दिनांक दहा जानेवारी ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत नगरविकास विभाग सोलापूर यांच्या वतीनं अकलूज येथील विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुल येथे जिल्हा क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचं उद्घाटन माननीय सौ वीणा पवार, सहआयुक्त, नगरविकास विभाग सोलापूर यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. यावेळी जिल्ह्यातील सर्व नगरपंचायत व नगर परिषदचे मुख्याधिकारी उपस्थित होते. स्पर्धेमध्ये जिल्ह्यातील नगरपालिकासह अनेक संघांनी सहभाग नोंदवला होता. malshiras नगरपंचायतीने वैयक्तिक व सांघिक खेळाचे प्रदर्शन करून उत्कृष्ट कामगिरी करत अनेक प्रकारच्या खेळामध्ये नैपुण्यपूर्ण कामगिरीसह जिल्ह्यात वर्चस्व निर्माण केले आहे. यामध्ये नगरपंचायतीच्या malshirasच्या संघाने volleyball स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळवलं आहे. volleyball स्पर्धेत चमकदार कामगिरी करणारे मुख्याधिकारी श्री हुलगे, विशाल सावंत, सुनील मदने, विजय साठे, आकाश लष्करे, आकाश चव्हाण, अमोल खंडागळे यांनी सहभाग नोंदवला होता. बॅडमिंटन एकेरी स्पर्धेत प्रथम क्रमांक विजेता स्पर्धक आकाश चव्हाण, शंभर मीटर धावणे तृतीय क्रमांक विजेता स्पर्धक आकाश चव्हाण, दोनशे मीटर धावणे प्रथम क्रमांक अस्मिता जाधव, चारशे मीटर धावणे द्वितीय क्रमांक अस्मिता जाधव, पाककला स्पर्धा द्वितीय क्रमांक रत्नमाला सिद्धवाडकर, समूह गायन स्पर्धेत तृतीय क्रमांक सहभाग सुनील मदने, विजय साठे, विकास सावंत, भाग्यश्री कुलकर्णी, अस्मिता जाधव, रत्नमाला सिद्धवाडकर, समूह नृत्य स्पर्धेत तृतीय क्रमांक सहभाग भाग्यश्री कुलकर्णी, अस्मिता जाधव, रत्नमाला सिद्धवाडकर. वरील सर्व खेळाडूंनी यशस्वी कामगिरी करून बक्षिसे मिळवली आहेत. स्पर्धेचं पारितोषिक वितरण समारंभ माननीय लांगी साहेब, उपायुक्त, नगरविकास विभाग पुणे, माननीय सुविना पवार मॅडम, सह आयुक्त, नगरविकास विभाग सोलापूर यांच्या हस्ते पार पडला आहे. यशस्वी खेळाडूंचं malshiras नगरपंचायतीचे नूतन नगराध्यक्ष विजय देशमुख यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.